ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. मराठवाड्यातील मराठा समाजाला आजपासून कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलं जाणार आहे. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणानंतर राज्य सरकारनं मराठा कुणबी, कुणबी मराठा हा GR काढलेला होता आणि त्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम दिवशी प्रमाणपत्र वाटप करण्याची मागणी सुद्धा जरांगे पाटलांनी केलेली होती आणि त्याचनुसार आता आजपासून त्याला सुरुवात होतीये. आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. समाधान, आजपासून आता प्रमाणपत्रांचं वाटप केलं जाणार आहे, प्रक्रिया नेमकी कशी असेल?
हा सर, हा सर.
तर मराठवाड्यातील मराठा समाजाला आजपासून कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलं जाणार आहे. या प्रक्रियेला सुरुवात होतीये. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मुंबईमध्ये संपन्न झालं आणि त्याच भव्य लढ्यानंतर आता राज्य सरकारनं मराठा कुणबी, कुणबी मराठी GR सुद्धा काढलेला होता. त्यानंतरच आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशीच आपण पाहतोय प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात येणार आहे. समाधान कांबळे आपल्यासोबत आहेत. समाधान,
निश्चित ऋतुजा, आज आपण जर बघायला गेलं तर निजामाच्या तावडीतून जे आहे ते मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत ते मुक्त झाले होते आणि म्हणूनच आज मराठवाडा मुक्ती दिन संग्राम दिन साजरा केला जातोय. आणि याच धर्तीवर जे आहे ते मराठवाड्याचे जे हैदराबाद गॅजेट आहे त्यानुसार मराठा कुणबी प्रमाणपत्राची जी आहे ते मागणी केली जात होती. मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मागणी केली जात असल्याने राज्य सरकारकडून जे आहे ते 2 तारखेला या संदर्भात GR काढण्यात आलेला होता आणि त्या GR नंतर जे आहे ते प्रशासनाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात आदेश देण्यात आले होते. एकंदरीत मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे आदेश देण्यात आले होते. या संपूर्ण आदेशाचे जे ते अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. संपूर्ण कागदपत्र दिल्यानंतर मराठा समाजातील जे तरुण आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र आज येथे वाटप केले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्याचा विचार करायला गेला तर हिंगोली जिल्ह्यातील जे 5 तालुके आहेत त्या 5 तालुक्यामधील मराठा समाजाकडून जे आहे ते कागदपत्र देण्यात आले होती, जे पुरावे आहेत ते देण्यात आले होते आणि त्यानंतर प्रशासनाकडून जे आहे ते मराठा समाजाचे जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. आज जे ते पालकमंत्री नरहरी झिरवळ जे ते हिंगोली दौऱ्यावर आहेत आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते जे आहे ते 50 प्रमाणपत्राचं वाटप केलं जाणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. मात्र हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानीचा पाहणी करण्यासाठी पालकमंत्र्यांकडून पाहणी केली जाणार आहे. त्यामुळे काहीसा वेळ नसल्यामुळे पालकमंत्र्यांकडून जवळपास 10 ते 15 प्रमाणपत्र जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र वाटप केले जाणार आहेत. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.